कुणाला पाठिंबा द्यायचा असा विचार विनिमय करून परवा संध्याकाळी आम्ही ज्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं हे शिवाजीभाऊ पाटील यांना आपण आज इथे जाहीररित्या पाठिंबा देत आहोत. आणि पाठिंबा देण्यासाठी आज इथे उपस्थित व्यासपीठावर उपस्थित संग्रामदादा नेसरीकर, आयुब वाटंगी, लक्ष्मणराव शिंगटे, कुमार पाटील, मस्जिद मामा वाटंगी आमचे तंटामुक्त अध्यक्ष, वसंतराव गवेकर, गावठाण उपसरपंच अनिल नांदवडेकर, डोनेवाडी सरपंच सिकंदर मुल्ला, बटकनंगले उपसरपंच विलास पाटील, तारेवाडी उपसरपंच अजित तुरटे, काळमावाडी उपसरपंच कांबळे साहेब, बिद्रेवाडी उपसरपंच राजेंद्र नाईक, अर्जुनवाडीचे माजी उपसरपंच एम आर पाटील, सरोळीचे अशोक कांबळे साहेब, सांबऱ्यावरून आलेले लक्ष्मणराव खराडे आणि कुमरीचे सरपंच दत्तात्रय पाटील आणि सर्वच उपस्थित नेसरीकर कुटुंबियावर व शिवाजीभाऊवर प्रेम करणारे सर्व इथे उपस्थित सर्व गावातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व संस्थांचे अध्यक्ष, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व आजी माजी सैनिक आणि सर्व बंधू भगिनींनो, मागच्या निवडणुकीच्या वेळेस थोडक्यात पराभव झाला होता, पण त्यांनी हिंमत न हारता भाऊंनी एकही दिवस वाया न घालवता चंदगड विधानसभेतील प्रत्येक वाडी वस्ती गावांमध्ये जाऊन प्रत्येकांचा मनाचा विचार करत प्रत्येकाच्या अडीअडचणी समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि ते सतत फिरत होते आणि हे आम्ही सगळं जवळून बघत होतो. पहिले काही वर्ष आम्ही राजकारणात नव्हतो, फक्त समाजकारण करत होतो, पण त्यांनी आमच्याशी पण कायम संपर्क ठेवला होता आणि त्यांच्या ह्या कामाचा आढावा आम्ही ज- अगदी जवळून बघत होतो. प्रत्येक तळागाळातल्या असणाऱ्या लोकांच्या बद्दल त्यांची आत्मीयता, तळमळ आणि त्यांची जे विजन आहे, त्यांनी घेऊन आलेले जे विजन्स आहेत, पहिला विजन त्यांचं आहे की आपल्याला चंदगड हे पर्यटन पर्यटनामध्ये आपल्याला चंदगडची डेव्हलपमेंट करायची आहे. महाबळेश्वर सारखं किंवा जवळच असलेल्या गोव्यासारख्या ठिकाणी पर्यटन जातात आणि तीच नैसर्गिक सौंदर्य आता आपल्या चंदगडमध्ये लाभलेली आहे आणि त्याला जितकं जास्त प्राधान्य देईल तितका जास्त रोजगार उपलब्ध होईल, आपलं नैसर्ग निसर्ग अबाधित राहील आणि आपल्या चंदगडकडे येणाऱ्या लोकां येणाऱ्या लोकांचा ओढा पण वाढेल आणि त्याचबरोबर इथल्या स्थानिक नागरिकांना, मुलांना रोजगार पण मिळेल. दुसरा म्हणजे भाऊनी बरेच वेळा महिला मेळावे तर घेतलेलेच आहेत, धार्मिक कार्यक्रमांमध्ये पण त्यांचा सहभाग असतो. प्रत्येक भजनी मंडळाशी असू देत, कीर्तन मंडळांशी असू देत, त्यांचा संपर्क असतो. त्यांच्यासाठी काम करण्याची त्यांची तत्परता असते. त्याचबरोबर त्यांनी युवकांसाठी रोजगार मेळावा घेऊन जवळपास चौदाशे लोकांना नोकरी मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. तो शिबिर पण आयोजन केलं होतं, ते पण मी अगदी जवळून बघितलं होतं. प्रत्येक खेड्यापाड्यातल्या महिला भगिनी येऊन आपली डोळे तपासणी आणि विविध तिथे तपासण्या होत होत्या. अत्याधुनिक सोयी सुविधांनी उपलब्ध असे तिथं फॅसिलिटीज त्यांनी अवेलेबल केल्या होते आणि सगळ्या प्रकारच्या डॉक्टर्सची टीम त्यांनी मुंबईवरून बोलवली होती. कार्यक्रमांच्या बाबतीत पण त्यांना मी त्याच पद्धतीने बघितलेलं आहे. त्यांचं अजून एक विश विजन आहे की पाटणे फाट्यापासून ते गडहिंग्लजपर्यंत कुठेही I C U आपल्या इथं अवेलेबल नाही आहे. जर एमर्जन्सी आली तर पाटणे फाट्याच्या माणसाला गडहिंग्लजपर्यंत येईपर्यंत त्याला एमर्जन्सी सेवा मिळत नाही वैद्यकीय क्षेत्रामध्ये. त्यासाठी त्यांचा एक मोठा ध्येय आहे की आपल्याला या मधल्या टप्प्यामध्ये एक I C you centre उभा करायचा आहे, जेणेकरून लोकांना त्याचा त्या सुविधेचा लाभ घेता येईल. M I D C develop करून तिथे ज्या ज्या जास्तीत जास्त कंपनी आणायला पाहिजेत आणि इथेच लोक मुलांना जे बाहेर जायला लागतं, मुंबई पुन्हा गोव्याला जायला लागतं, तुटपुंज्या पगारासाठी नोकरीसाठी त्यांना गाव सोडून जायला लागतं, पण पर्याय नाही, परवडत नाही म्हणून गावात बसू शकत नाहीत. त्यासाठी जर M I D C develop झाली आणि इथेच जर लोक रोजगार गावाजवळ उपलब्ध झाले तर ते येऊ घातलेल्या मुला मुलींसाठी पण खूप फायद्याचं राहील. आणि ह्या सगळ्या त्यांच्या विजनमुळं किंवा त्यांच्या दूरदृष्टीमुळं आम्ही विचार केला की एक आपल्याशी समरस असलेल्या, आपल्या विचारांशी समरस असलेल्या माणसाला आपण मत देऊया, जो अगदी सर्वसाधारण घरातून वर येऊन लोकांसाठी इतकं कार्य करतोय, कुठलंही पद नसताना शंभर कोटीचा निधी घेऊन येऊ शकतोय, तर तो आपल्या भागाचा नक्कीच विकास करू शकेल. म्हणूनच आम्ही सर्वांनी एकमताने हा निर्णय घेतला की आपण कुठलाही विचार न करता शिवाजी भाऊ यांना पाठिंबा देऊन त्यांच्या कार्यात आपण सहभागी व्हायचं.